तो कसला फडे काढलाय
बाहेरून आलं येताना बघितलं ना.
त्यांना पुढे जाऊ दे, नंतर जा.
कुठे? हा चला चला, तुम्हीच पकडणार आहे दोघी जणी साप. चला, थोडंच राहिलंय.
कुठे खाली त्या नळ्याचा वळच्या खाली.
ते इकडे आहे खाली.
दिसतंय इथून मग ती फळी उचलल्यावर दिसल.
नाही दिसत नाही, ते याच्या खाली आहे. ते फळी खाली.
या या खाली पडलेले फळी खाली का?
हा हा,
बरं, मोठा आहे का छोटा आहे?
हा.
मोठा आहे, मोठा.
बराच मोठा आहे.
कोणता?
त्या बांबू टाईप आहे.
अहो लय मोठा आहे.
लय मोठा आहे. अडचण ठेवली ना जिन्याखाली.
ये ना.
माझ्या डोक्यात इथंच बघितलंय ना
हा, त्याच्या खाली आहे, खाली.
त्या कागदाच्या का?
हा ना, हा त्या कागदाच्या खाली आहे.
अरे माणसं बघ हा.
आहे ना हो?
टाकी आहे म्हणताय ना कागदाखाली.
त्यांना सांगा ना कुठं आहे तुम्ही पाहिलं ना?
समोर.
कागदाच्या वर आहे का खाली आहे?
खाली.
अयो बाप रे,
नागोबाचे पत्रावर केला आणि खाली बसलाय.
अयो पाहिलं का? पाहिलं. बघ बरं काय आहे.
ठेव काय तो.
हा ठेव. बस ना.
तर हे नाग आहे मित्रांनो, विषारी साप आहे, काळजीपूर्वकच पकडावा लागणार आहे. तर उन्हाळा चालू झाला, नाग झालं, धामण झालं, हे जास्त करून मला भेटतात.
चला तुम्ही हवा यायला पकडत
जिन्याखाली काळजी घ्या एवढंच सांगा ना, आडी अडचण ठेवू नका, नाही तर असे सापाला तुम्हाला तोंड द्यावं लागेल. तर चला आपण ह्याला रेस्क्यू करून घेऊ. नागोबा आहे आणि ह्याच्या खाली दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने लपून बसलाय तो. हे बघा, असं गुंडाळी मारून बसलाय बघा नाग. नाग ओळखणं लय सोपं असते.
काय इकडे बाजूला उभं तुम्ही का बिन मोकर मध्ये मध्ये करताय?
त्याला चाहूल जाणवलेली आहे माझी, पळून जायच्या आज त्याला आपल्याला रेस्क्यू करावं लागणार आहे.
बाहेर आमच्या दाखवतो ना तुम्हाला. त्याला मारा
याला कुठं ठेवू पण?
थोडं मागं
हो राजा,
तो कसला फडे काढलाय बाबा.
अरे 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 बाप, नागोबा तर लय डेंजर आहे मित्रांनो. अरे झाकणाचा आधार भेटलाय. जिन्यात जागा जरा कमी आहे. नागोबा मात्र लय डेंजर आहे. हो हो राजा, हो काय नाही, आवाज ऐका डेंजरच आहे.
कसलं ते बसतं.
मला असं वाटतंय झाकणच घेऊन जावं काय की बाहेर. हो काय नाही पकडायचं तुला, काय नाही करत. चला.
हे कोंबड्या सगळ्या
हो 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 हो, माझ्या पाय
सगळ्या कोंबड्या हागावल्या तुला.
थांबा मित्रांनो, मी काय करते, ह्या झाकणाला आहे ना भिंतीला लावते. जड झाकण आहे त्याच्यामुळे ना डायरेक्ट असं साईडला करता येईना झाले. हो हो हो, काही नाही, नको धावू.
माणूस बसत गावात गावात. हो ना. ते असं पिशव्यातून कसं तरी काढायचं.
हो हो, काही नाही. कांद्यात पाय घसरतात, गोल गोल कांद्यात जागा करते आधी, मग घेते बाहेर. चांगला मोठा आहे, तुम्ही म्हणलेच होते मोठा आहे, मोठाच आहे.
बाबू भैया, बाबू भैया.
गुंडाळी मारली बघा कशी वरती ताकद लावतोय सोडण्यासाठी. आवाज करून मला सांगतोय सोड बाबा.
फुरफुर करता येते. हे शीतल भाऊ इकडं, भाऊ इकडं.
होय. काय झालं, घरी लेडीज आहेत, आम्ही आमचे काम सोडून बाकी.
अहो आम्ही किती फास्ट आलो माहिती का दादा तुम्हाला?
अहो तुमचं अभिनंदन, तुम्ही आमच्यासाठी केलं, thank you.
तसं नाही हो दादा, तुमच्यासाठी नाही नाही, तुमच्यासाठी मी रात्री 2 जरी वाजता तुम्ही फोन केला ना, एवढी फास्ट आणली ना, तुम्ही विचार नाही करू शकत आम्ही कसं आलो तुमच्यासाठी.
तर राग नका मानू मी तुम्हाला हे केलं म्हणून. अहो तसं
चला पॅक करून घेऊ याला.
कुठून आला असेल माहिती आहे? बापरे.
आता वावराचे सगळे कुठून तरी आलंच असेल.
आला असेल चुकून, आता उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यामध्ये कसं जिन्याखाली जास्त थंडावा वगैरे असतो, अडचण बिडचण असती मग येते. अडचण नका ठेवू, मग नाही येणार. आमचं असं आहे, जिथं कोण जात नाही ना तिथं आम्ही जातो, भले तुम्ही आम्हाला किती पण वाजता फोन करा रात्री.
मी मामा तुम्हाला वावरात बघायला गेली, वर मामा दिसन बाई, मामा कुठे?